नमस्कार, मी anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज शुक्रवार म्हणजे आपला टिफिन सिरीजमधला एक आणखीन एक एपिसोड. आज आपल्या टिफिनमध्ये आपण एक उसळीचा प्रकार देणार आहोत. तुम्हीच सांगा बरं की अशी कुठली उसळ आहे की जी आयुर्वेदाने मान्य केलेली आहे किंवा घरोघरी सगळ्यांना आवडते आणि अतिशय पौष्टिक आहे, पचायला हलकी आहे. येतं ओळखताना अगदी बरोबर आहे, मोड आलेल्या हिरव्या मुगाची उसळ अतिशय छान लागते, पौष्टिक आहे, पचायला हलकी आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. आज आपण एक वेगळं वाटण लावून ही मुगाची उसळ करणार आहोत, त्यामुळे ती सगळ्यांना नक्कीच आवडेल. तुम्ही ती करून बघा. त्याच्याकरता आपण ती उसळ कशी करायची आणि डबा कसा भरायचा हे बघण्याकरता स्वयंपाकघरात जाऊयात. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. आता आपण मुगाची उसळ करणार आहोत की नाही, त्याच्याकरता जवळजवळ वाटीभर मी कोथिंबीर, दोन मिरच्या, कारण मिरच्या आपल्या तिखट नाहीये, अर्धा चमचा जिरे, एक पाच सहा सुक्या खोबऱ्याचे तुकडे, एक चमचाभर लसूण अर्धवट कुटलेला आणि लिंबू, असं सगळं एकत्र घेतलं. याच्यात थोडंसं मीठ घालून याचं मी जाडसर वाटण करून घेणार. पहिल्यांदा आपण थोडंसं तेल घातलं. पण उसळ करायच्या आधी आपण डब्यात म्हणजे आणखीन एखादा छानसा मुलांच्या आवडीचा पदार्थ देतो. आज आपण पनीर देणार आहोत, आचारी पनीर देणार आहोत. त्याच्याकरता पनीरचे सात आठ तुकडे केलेत आणि ते मी या तेलात घालून घेणार आहे. आठवड्यातनं दोनदा तरी आपण पनीर द्यायला पाहिजे, कारण पनीरमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. त्यामुळे पनीर देणं हे केव्हाही चांगलं आणि मुलांना पनीर आवडतं. आपल्याला नुसतं थोडंसं तळून घ्यायचंय. पनीरमध्ये पाण्याचा अंश जास्त असल्यामुळे ज्यावेळेला आपण हे तळतो त्यावेळेला ते पाणी सोडतं, त्यामुळे आपण आता थोडासा रंग बदललाय. आता हे पनीर आपण काढून घेऊया. पनीर जर जास्त आपण परतलं गेलं ना आपल्यातनं तर ते चिवट होण्याची शक्यता असते बरं का. तेल तापलंय, आता त्याच्यात हा आपला वाटलेला मसाला तो आपण घालूया. लसणाचा कच्चेपणा जाऊस्तोवर आपण हा मसाला परतून घेणार आहोत. हा मसाला सुद्धा आपण आदल्या दिवशी करून ठेवला तरी चालतो. त्याच्यात आपण अगदी दोन तीन थेंब लिंबाचे घातलेत बरं का, त्यामुळे तो काळा पडत नाही. तुम्हाला एक गंमत माहिती आहे, हिरव्या मिरचीमध्ये व्हिटॅमिन सी असतं, तसंच कोथिंबीरीमध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी असतं. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आंबट पदार्थांमध्येच व्हिटॅमिन सी असतं, पण कोथिंबीर आणि मिरचीमध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी असतं. आणि आपल्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, त्यामुळे मिरचीचा स्वाद तर येणार आहे, परंतु तिखट मात्र होणार नाही. आता हे छान आपलं परतलं गेलंय, मसाल्याने आपलं तेल सोडलंय. त्याच्यात आता आपण आपले हिरवे मूग घालूयात. त्याच्यात थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालून आपण कुकरमध्ये दोन शिट्ट्या दिल्यात. मुख्य म्हणजे बेताचं पाणी घालायचं, त्याच्यामुळे काय होतं की आपले मूग मूग शिजतात तर चांगले, परंतु पाणी जर खूप झालं तर आपल्याला ते ओतून द्यावं लागत नाही. आता हे मूग आपण आपल्या मसाल्यात घालूया.
कुठलीही भाजी उसळ करताना दरवेळेला जर एक चार पाच मसाले आपण डोक्यात ठेवले आणि त्याप्रमाणे ती भाजी किंवा ती उसळ केली की नाही, की मुलांना ती आवडते आणि मुख्य व्हरायटी मिळते आणि मग मुलं अगदी आवडीने खातात. ही उसळ चांगली आपण एकदा मसाल्यामध्ये शिजवून घेऊया. आता याच्यात आपण आपला घरातला रोजचा जो काळा मसाला आहे तो आपण याच्यामध्ये घातलाय. चवीपुरतं मीठ, आमच्याकडे अगदी थोडीशी का होईना साखर घालतात म्हणून थोडीशी साखर, थोडीशी आमचूर पावडर. आणि आता आपण आपली उसळ चांगली या मसाल्यामध्ये शिजवून घेऊयात, म्हणजे तो मसाला सगळा आपल्या उसळीला लागेल. आणि मग वेळेवर त्याच्यात थोडी कोथिंबीर घालूयात की आपली मस्तपैकी लसणाच्या कोथिंबीरीच्या वासाची उसळ तयार झाली. थोडीशी धन्याची पावडर. गॅस मोठा थोडा करून घेऊयात. आता ह्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपण वाटण आधी करून ठेवू शकतो रात्री, आणि उसळ सुद्धा संध्याकाळी उकडून फ्रीजमध्ये ठेवली तरी सुद्धा चालू शकते. जर सकाळी डबे अगदी साडेसहा सातला भरायचे असतील तर, जर दहा अकरा वाजता भरायचे असेल तर मग सकाळी कुकरमध्ये सुद्धा उसळ शिजवली आणि वाटण केलं तरी सुद्धा चालतं. हे तर आपलं तयार आहे. याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आता ही आपली उसळ तयार झाली. आता मग आपण पनीर तळलं की नाही त्याचं काय करायचं ते बघूयात. पनीरच्या बाबतीत एक लक्षात ठेवायचं की पनीर फार परतायचं नाही बरं का, नाहीतर ते चिवट होतं. आपण अगदी थोडंसं परतलं की त्याचा कच्चेपणा जाण्यापुरतं. आणि त्याच्यावर आता थोडंसं चवीपुरतं मीठ. आता या आर्याजियाला कोथिंबीर आवडते म्हणून मी घातली, परंतु काही मुलांना कोथिंबीर अजिबात आवडत नाही, तसंच मोहरी सुद्धा आवडत नाही बरं का. अशा वेळेला आपल्या उसळीमध्ये मोहरी वगैरे नाही घातली तरी सुद्धा चालतं. आणि आता आचारी पनीर करतोय. खरं म्हणजे आचारी पनीर हॉटेलमध्ये फार वेगळ्या पद्धतीने मिळतं, पण हे जे आता आचारी पनीर आपण करणार आहोत ते अतिशय सोपं आणि चवदार असं आहे. तर ते आता कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे लोणचं आपण परवा केलं होतं की नाही, त्याचा थोडासा खार मी या पनीरमध्ये घालणार आहे. ज्या ज्या मंडळींना लोणचं आवडतं त्या मंडळींना हे आचारी पनीर नक्की आवडेल. आता हे आपण छान लोणचं आणि पनीर एकत्र करून घेऊया. आंबट खारट छान मोहरीच्या स्वादाचं असं हे पनीर अतिशय छान लागतं. आता हे थोड्या वेळाने भरताना मात्र त्याच्यातलं तेल तेल आहे ते आपण काही घालणार नाहीये, म्हणून पनीर फक्त आपण डब्यामध्ये भरून घेणार आहोत. असं हे आपलं झटपट होणारं आचारी पनीर तयार झालं आहे की नाही. किती छान दिसते की नाही उसळ. अशी उसळ बघितली की कोणाला खावीशी वाटणार नाही, सगळ्यांना खावीशी वाटेल. सगळ्यांचा डबा अगदी फस्त होऊन घरी येईल याची मला नक्की खात्री आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.